आज आपण या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या लढ्याला पाठिंबा देणार आहोत आणि सरकारला टोले लावणार आहोत. चला सुरू करूया. जय शिवराय मित्रांनो, मी शेतकरी पुत्र आणि तुमचा खास मित्र Trishul, आणि स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत त्या शेतकऱ्यांबद्दल ज्यांनी आपल्या घामानं आणि रक्तानं या देशाच्या ताटात अन्न भरलं. पण जेव्हा ते आधार मागतात तेव्हा सरकार आणि नेते त्यांना काय देतात? अपमान, फसवणूक आणि मारहाण. मागील चार दिवसात आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी शेतकऱ्यांचा पुन्हा अपमान केला आहे आणि भर सभेत केला आहे. काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या परभणी जिल्ह्यातील ते पाथरी येथील सभेत एका शेतकऱ्याने फक्त प्रश्न विचारला आणि प्रश्न विचारला म्हणून त्याला मारहाण करत बाहेर काढलं. अरे, जर मुख्यमंत्री असा नंगाट आहे तर उपमुख्यमंत्री ajit pawar कसा असेल आणि त्याचा कृषी मंत्री कसा असेल? भावांनो, पुढे जाण्या अगोदर हा व्हिडिओ पाहून घ्या.
होणार आहे आणि या निवडणुकीच्या निमित्ताने राहू दे राहू दे, असं कोणीतरी येत असते एखादं, काय प्रॉब्लेम नाही. या निवडणुकीच्या निमित्ताने.
पाहिला? आता सांगा, इंग्रज काय वाईट होते का? एक महत्वाचा विषय सांगतो भावांनो. हा एक कांदा उत्पादक शेतकरी आहे. त्याच्या गावचा भाजपचा बूथ प्रमुख, फडणवीसांचा सच्चा कार्यकर्ता, कट्टर हिंदुत्ववादी, व्यवसाय शेती, पहिल्या रांगेत बसला होता तो बिचारा. त्याचा प्रश्न विचारू लागला. हा, त्याला मुख्यमंत्र्यांना निवेदन द्यायचं होतं एवढंच फक्त, तर त्याला मुरगाळ मारगाळ करून धरून दाबून उचलून भर सभेतून उचलून नेलं. बघा त्या शेतकऱ्यांचे काय हाल केले. आणि तिकडून वर तोंड करून मुख्यमंत्री म्हणतात की राहू दे राहू दे, असंच कोणीतरी येत असतं. अरे देवा भाऊ, असंच कोणीतरी नाही रे, शेतकरी आहे तो, टॅक्स पेयर आहे तो, पण त्याच्या भरोशावर घर चालतं तुमचं, आणि त्याची जाणीव ठेवा जराशी. एखादा माणुसकीचा मुख्यमंत्री असताना तर म्हणाला असता अरे बोलू द्या त्याला, हा ऐकून घेतलं असतं त्याचं. पण नाही, तुम्ही भाजपचे का असताना आवाज काढायचाच नाही, प्रश्न विचारायचे नाही, अडचणी सांगायच्या नाही, गप गुमानं जगू वाटलं तर जगा, नसता लिंबाला धांदावळा. आता हे बघा, हे महाशय काय म्हणतात. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी इंदापूरच्या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांवर असं बेफाम वक्तव्य केलंय की ते म्हणतात की शेतकऱ्यांनी एक रुपयात पीक विमा काढून सरकारला चुना लावला. आणि मागे सुद्धा कर्जमाफीबाबत तर त्यांनी थेट सांगितलं होतं की कर्जमाफीचे स्वप्न पाहू नका, तीस तारखेपर्यंत स्वतः कर्ज भरा. बर, या सत्तर कोटी दाबणाऱ्याच्या मतानं शेतकरी चुना लावतो, बरोबर बी आहे.
हे असं बोलणारच ना, कारण शेतकरी झुरून झुरून मुरदाड झालेला आहे. सध्याचा शेतकरी बिचारा विसरलाय की त्याला बैल लावता येते, त्याला नांगर लावता येते, त्याला घोडा पण लावता येते, त्याला चुनाच नाही शेण लावता येते, काळं लावता येते, गू लावता येते, कोणत्या कंपनीचं बियाणं चांगलं येते, त्याला सगळं माहीत आहे. फक्त वेळ येऊ द्या, नियोजन लागणार आहे, काळजी नको. तर भावांनो, आज आपण चुना लावणारा व्यापारी आणि त्याच्या मुकदमाचे ह्या मागच्या पाच दिवसातील काय काय कुटाणे केले शेतकऱ्यांच्या बाबतीत ते आपण पाहणार आहोत. कारण ते काश्मीरच्या प्रकरणामुळे ते प्रकरण तुमच्यापर्यंत येऊ शकले नाही, तुमच्या तुमच्यापर्यंत ते पोहोचले नसतील म्हणून सांगतो. कर्जमाफी करतो म्हणून मत मागितलं, आपण दिलं सुद्धा, आपल्याला चुना लावला. लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून मार मिरवलं. नव्वद टक्के बाया म्हणजे त्यांच्या बहिणी अपात्र केल्या. लाडक्या बहिणीला बी चुनाच लावला. मराठ्यांना चुना लावला, धनगरांना चुना लावला, दलितांना चुना लावला, ओबीसींना चुना लावला, विद्यार्थ्याला चुना लावला, तरुणाला चुना लावला आणि सगळ्यात मोठा चुना हिंदूला लावला. आणि असे हे आश्वासनं देऊन लबाडी ब्रँडचा चुना लावणारे चुन्याचे एजंट. मी म्हणतो डांगीत दम नव्हता तर ह्या स्कीम द्यायच्या कशाला, अशा योजनांच्या घोषणा करायच्या कशाला? खरं सांगू का, यांच्या पापाचा घडा भरला आहे आणि सुरुवातही झालेली आहे याची. बघा परभणीतलं प्रकरण.
राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar आज परभणी जिल्हा दौऱ्यावर आलेले आहेत आणि यावेळी अजित पवारांच्या ताफ्यावर चुना फेकल्याची घटना घडली. शेतकरी आणि विविध संघटनांचे कार्यकर्ते कर्जमाफीवरून आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. यावेळी कर्जमाफीबाबत ajit pawar यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. नृसिंह पोखरणी इथं नृसिंहाचं दर्शन घेतल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आढावा बैठक घेण्यासाठी त्यांचा ताफा जात होता आणि त्याचवेळी ही घटना घडली. पोलिसांनी या आंदोलकांना ताब्यात घेतलेलं आहे.
आणि आता तर हद्द झाली. परभणीत शेतकऱ्यांनी अजित पवारच्या ताफ्यावर चुना फेकून या ढोंगीपणाला सनसनीत उत्तर दिलं. परभणीतील जिवंत शेतकऱ्यांनी विम्याला नाही पण अजित पवारांना चुना लावला. म्हणजे असं झालं की शेतकऱ्यांना चुना लावणाऱ्या त्या नेत्याला चुना लावला शेतकऱ्यांनी. मग त्यांचं अभिनंदन करायला नको का? म्हणून हा व्हिडिओ. अभिनंदन परभणीकरांनो. मित्रांनो, हे ऐकून तुम्हाला काय वाटलं? शेतकरी जो नापिकीमुळं कर्जामुळं तडपतोय त्याला कर्जमाफी मागायचाही अधिकार नाही, आणि मग चुना कोणी लावला अजितदादा? तुमच्या भ्रष्ट यंत्रणेनं की त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांनी? मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या सभेत शेतकऱ्यांनी फक्त प्रश्न विचारला आणि काय त्याला मारहाण करत बाहेर काढलं. हा आहे का तुमचा लोकशाहीचा चेहरा फडणवीस साहेब? शेतकरी प्रश्न विचारतो आणि त्याला मारहाण. परभणीत शेतकऱ्यांनी अजित पवारांच्या ताफ्यावर चुना फेकून या सगळ्या ढोंगीपणाचा तीव्र निषेध केला. ajit pawar मुर्दाबाद, ajit pawar मुर्दाबादच्या घोषणा दिल्या. का?
कारण शेतकरी संतप्त आहे. त्यांना कर्जमाफीचं आश्वासन देऊन फसवणूक केली गेली. त्या माळसन्ना गावात शेतकऱ्याच्या दुहेरी आत्महत्याचा मुद्दा उपस्थित झाला, पण अजित पवारांनी त्या कुटुंबाची साधी भेट सुद्धा घेतली नाही. हा चुना फक्त रस्त्यावर पडला नाही, तर तो ajit pawar, फडणवीस आणि त्याच्या सरकारच्या नाकर्तेपणावर पडलेला आहे. शेतकऱ्यांनी चुना फेकून आणि प्रश्न विचारून या सरकारच्या ढोंगीपणाला आरसा दाखवलेला आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांचं आयुष्य काय सोपं आहे का हो? एकीकडं नापिकी, दुसरीकडे कर्जाचा डोंगर आणि त्याच्यात या सरकारचं चुकीचं हे धोरण. महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. परभणी, बीड, नांदेड सारख्या या जिल्ह्यांमध्ये ही संख्या जास्त आहे. आणि ajit pawar, तुम्ही उपमुख्यमंत्री असताना शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाही मिळाली? वरून त्यांना कर्ज भरायला सांगता. कर्जमाफीचं आश्वासन दर निवडणुकीत दिलं जातं, पण प्रत्यक्षात काय होतं? शेतकऱ्यांना कर्जमाफीच्या ऐवजी फक्त कागदपत्र आणि बँकांचे दौरे मिळतात. आणि फडणवीस साहेब, तुमच्या सभेत शेतकऱ्याला मारहाण करणं हा काय तुमचा शेतकरी प्रेमाचा पुरावा आहे का? त्या पीक विमा योजनेची तर गोष्टच वेगळी. एक रुपया पीक विमा योजनेत तीनशे पन्नास कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप आहे. ते विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि ते भाजपचे तुमचेच आमदार सुरेश धस यांनी हा मुद्दा उपस्थित केला आहे. बीड, परभणी, नांदेड या धाराशिवमध्ये बोगस सीएससी सेंटरवरून पीक विमा भरला गेला, पण यात शेतकऱ्यांचा काय दोष? चुना जर कोणी लावला असेल ना, तर तो तुमच्या भ्रष्ट यंत्रणेने लावला, बरोबर की नाही अजितराव? ह्यात आणि फक्त की नाही ajit pawar आणि फडणवीसच नाही, तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचाही याच्यात योगदान आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याऐवजी हे मूग गिळून गप्प बसतात का? फक्त आश्वासन द्यायला तुम्ही पुढे येता, पण प्रत्यक्षात शेतकरी रस्त्यावर येतो आणि त्याला चुना फेकावा लागतो किंवा मार खावा लागतो. परभणीचा चुना फेक आणि फडणवीसच्या सभेतील मारहाण ह्या एकमेव गोष्टी नाहीत. या आधीही शेतकऱ्यांनी सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात आवाज उठवलेला आहे. दोन हजार सतराचा शेतकरी संप नाशिक अहमदनगरमध्ये झालेला. शेतकऱ्यांनी कांदा आणि दूध स्वस्त दरात मिळत असल्यानं ते रस्त्यावर दूध ओतलं होतं आणि कांदे सुद्धा फेकले होते. आणि तेव्हा devendra fadnavis मुख्यमंत्री होते. त्यांनी कर्जमाफीचं आश्वासन दिलं, पण किती शेतकऱ्यांना खरंच कर्जमाफी मिळाली? जवळपास नगण्य हो, शून्य. शेतकऱ्यांना तेव्हा सुद्धा चुनाच लावला गेला. दोन हजार वीसचा ते दिल्लीला शेतकरी आंदोलन झालं. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी केंद्र सरकारच्या कृषी कायद्याच्या विरोधात दिल्लीत आंदोलन केले. तेव्हा केंद्रात नरेंद्र मोदी आणि राज्यात उद्धव ठाकरे यांचं सरकार होतं. पण शेतकऱ्यांना काय मिळालं? फक्त आश्वासन आणि फक्त आंदोलन दडपण्याचे प्रयत्न. दोन हजार तेवीस मध्ये सुद्धा बीडमधील आंदोलन, बीडमधील शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनच्या कमी भावामुळे रस्ता रोको केला होता. आणि तेव्हा कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी शेतकऱ्यांना भेटण्याऐवजी त्यांच्यावर लाठीचार्ज करायला लावला होता. हे आहे का तुमचं शेतकरी प्रेम, सत्तार साहेब? मित्रांनो, त्या परभणी येथील चुन्या फेकण्याची ती घटना आणि फडणवीसांच्या सभेतील ती मारहाण शेतकऱ्यांच्या संतापाचा स्फोट आहे.
ajit pawar, तुम्ही म्हणता की शेतकऱ्यांनी चुना लावला. फडणवीस साहेब, तुमच्या सभेत शेतकऱ्याला मारहाण करणं हा काय तुमचा न्याय आहे का? खरा चुना तुमच्या सरकारनं लावला आहे. तुमच्या भ्रष्ट यंत्रणेनं, तुमच्या फसव्या आश्वासनांनी आणि तुमच्या नाकर्तेपणाने शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. मित्रांनो, शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. त्याच्याशिवाय आपण अन्नधान्याशिवाय आपण राहू शकत नाही. पण ajit pawar शेतकऱ्यांचा अपमान करतात, त्यांना स्वतः कर्ज भरायला सांगतात. फडणवीस साहेब, तुमच्या सभेत शेतकऱ्याला मारहाण करणं हा तुमचा शेतकरी प्रेमाचा पुरावा आहे का? परभणीतील शेतकऱ्यांनी चुना फेकून आणि प्रश्न विचारणाऱ्या शेतकऱ्याला आपला आवाज उठवून एक गोष्ट स्पष्ट केली की आता शेतकरी गप्प बसणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या या लढ्याला पूर्णपणे पाठिंबा देतो. ajit pawar, devendra fadnavis, एकनाथराव शिंदे, अब्दुल सत्तार, माणिकराव कोकाटे, तुम्ही सगळ्यांनी शेतकऱ्यांना फसवलंय आणि आता वेळ आलेली आहे की तुम्ही शेतकऱ्यांना खरी कर्जमाफी द्या आणि शेतकऱ्यांना त्यांचा हक्क मिळवून द्या. नाहीतर परभणीप्रमाणे प्रत्येक गावात शेतकरी तुम्हाला चुना फेकून आणि प्रश्न विचारून जाब विचारतील. आता इथून पुढं महाराष्ट्रातील तमाम शेतकरी पेटून उठणार आहेत. आपण सगळी शेतकऱ्यांची मुलं आहोत व शेतीमालावरच आपण जगतो, दुसरं काही खाऊ शकत नाही आणि हे आपल्याला कळलं पाहिजे. म्हणून असा उठाव करा भावांनो की परत या लोकांनी शेतकऱ्यांचा नादच नाही केला पाहिजे. मी Trishul पाटील, मी प्रत्येक नागरिकांना इथून आवाहन करतो की शेतकऱ्यांच्या या लढ्याला पाठिंबा द्या. तुमच्या गावात, तुमच्या शहरात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवा. ajit pawar, फडणवीस आणि त्यांच्या सरकारला सांगा की शेतकऱ्यांचा असा या पद्धतीने होणारा अपमान आणि त्यांना होत असलेली मारहाण ही बंद करा आणि कर्जमाफी द्या. मित्रांनो, शेतकऱ्याचा हा लढा आपल्या सर्वांचा आहे. त्यांच्या हक्कासाठी, त्यांच्या न्यायासाठी आपण एकजुटीने आवाज उठवूया आणि ह्या सरकारला सांगूया की आता शेतकऱ्याचा अपमान आणि फसवणूक खपवून घेतली जाणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्याच्या प्रत्येक लढ्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत. जय शिवराय. लवकरच भेटूया नवीन विषयासह. धन्यवाद.